आज आहे 6 डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी म्हणून हा जो काय अलोट जनसागर आज दादरच्या चैत्यभूमीला आलेला आहे आणि तो दाखवण्यासाठी म्हणून आज आम्ही इथे आलेलो आहोत. दर मुंबई, महाराष्ट्र, देशातून नाही तर अगदी जगभरातून आज अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जगभरातून आज लाखो अनुयायी आज इथे उपस्थित होतात. ज्यांना शक्य होत नाही तर त्यांना आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याची आपण एक संधी देत आहोत. मंडळी, आता आपण पोहोचलोय शिवाजी पार्क या ठिकाणी असणाऱ्या इंदू मिल या ठिकाणी आणि जिथे ना भूतो ना भविष्यती असं सर्वात देशातील सर्वात सुंदर असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक या ठिकाणी साकार होत आहे. खरं तर हे स्मारक कधीच साकार व्हायला पाहिजे होतं. हे स्मारक साकार होण्यासाठी जेवढी आंदोलनं झाली ती आंदोलनं खरं म्हणजे व्हायला नाही पाहिजे होती. महाराष्ट्र शासनाने हे स्मारक कधीच करायला पाहिजे होतं, पण जे होतंय ते चांगलं होतंय. ज्या दिवशी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहील त्या दिवशी खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना ती श्रद्धांजली असेल किंवा बाबासाहेबांना खरं ते अभिवादन असेल. येणार
Chaityabhoomi या ठिकाणी आतमध्ये आल्यानंतर हा जो काही स्तंभ आहे त्या स्तंभाच्या या बाजूला आपण आलो आहे आणि या बाजूला आपण पाहू शकता अथांग असा समुद्र आणि अगदीच त्याच्या अपोजिट बाजूला असणारा जो विचारांचा, जो ज्ञानाचा अथांग सागर आहे तो अगदी या बाजूला आहे. तर आपण ज्ञानाच्या या अथांग सागराकडे आपल्याला जायचं आहे. अर्थात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या स्मृतीस्थळावर जाऊन आपण त्यांचं आता तिथे आपण अभिवादन करूयात आणि आपण दर्शन घेऊयात. बघू शकता जगातली सगळ्यात भारी जी स्वाक्षरी म्हणतात ना, ती स्वाक्षरी जर तुम्हाला अनुभवायची असेल तर या स्मारकाकडे या आणि जगातील सगळ्यात भारी स्वाक्षरी, ज्या स्वाक्षरीच्या अधिकाराखाली संपूर्ण जगाचा की आपल्या भारत देशाचा कारभार चालतो, ती ही स्वाक्षरी आहे. Doctor Babasaheb Ambedkar, signature of the change billion of live.
किती सुंदर वाक्य बघा लिहिलेलं आहे, तरुणांनी आपली शक्ती, वेळ आणि पैसा व्यर्थ दौडू नका. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विचार आहेत बाबासाहेबांचे.